येळकोट येळकोट. ST ची अंमलबजावणी, ST ची अंमलबजावणी. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? पाठिंबा न देणाऱ्या आमदारांचं करायचं काय? अरे ह्या पाठिंबा न देणाऱ्या आमदारांचं करायचं काय? दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज भारताला स्वातंत्र्य होऊन 76 वर्षे झाले. बाबासाहेबांनी आपल्याला घटनेत 36व्या पानावर धनगर आणि धनगर एकही असा उल्लेख केलेला आहे. तरीही सरकार काँग्रेस असो किंवा भाजप असो, धनगर समाजाला हा झुलवीतच चाललेला आहे. त्यामुळं आज एक धनगराचा एक कार्यकर्ता, एक मुलगा म्हणून आज जालना येथे दीपक बाब बोराडे आज 13वा दिवस आहे त्यांच्या उपोषणाला. आज सरकार हे गेंड्याचं सरकार आज त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी किंवा त्यांना विचारपूस करण्यासाठी एकही नेता, एकही आमदार आज त्यांच्यापाशी गेलेला नाही. त्यामुळं एक धनगर समाजाच्या वतीनं ह्या सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढे जर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करून जर दिली तर भाजप सरकारला आम्ही धनगर समाजाच्या वतीनं येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांना आम्ही भरपूर मताने, भरघोस मताने निवडून देऊ. एवढं बोलून मग संपवितो. आणि 1 तारखेला सर्व महाराष्ट्रात रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे.
जय मल्हार. आज 47ला स्वातंत्र्य होऊन सुद्धा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून 36 नंबरला धनगर समाज हा ST मध्ये घातलेला आहे. फक्त नजर चुकीने ड चा र चा ड झाला आणि हा धनगर समाज वंचित राहिला. आज आमचा धनगर समाजाचा दीपक भाऊ बोराडे हा जालना येथे जवळ आज 13 दिवस झालं उपोषणाला बसलाय, तरी हा स्थानिक आमदार खासदार हे लक्ष देत नाहीत. त्याच्या संदर्भामध्ये आज एक दिवसीय धरणे आंदोलन परांडा येथे सोना आमचे भूम परांडा वाशिम मतदारसंघाचे आमदार माननीय तानाजी सावंत साहेब यांच्या दारात आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलनाचं कारण म्हणजे आमदार तानाजी सावंत साहेबांच्या मागे आमचा धनगर समाज खंबीरपणे उभा राहिलेला आहे. यांना पाठिंबा यांनी आमच्या धनगर समाजाला विधानसभेत हा प्रश्न धनगर समाजाचा मांडावा म्हणून आम्ही त्यांना जाग येण्यासाठी हा आज एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही त्यांच्या दारासमोर केलेलं आहे. तरी त्यांनी आमचा हा प्रश्न विधान भवनापर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही आज एक दिवसीय धरणे आंदोलन ह्या सोनारी नगरीमध्ये करत आहोत. त्यांना हा मेसेज जावा ही नम्र विनंती.
येळकोट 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 ST आरक्षण अंमलबजावणी ST आरक्षण अंमलबजावणी कोण म्हणते देत नाही?
जय मल्हार. जय मल्हार. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
चिंगारी पेटलेली आहे. आता सध्या चिंगारी पेटलेली आहे. 1 तारखेला निश्चित त्याचा भडका होणार आहे. याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी, कारण आमच्या समाजाचे मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे हे आज 13 दिवस झालं आमरण उपोषण करत आहेत. ते आज मरण यातना सहन करीत आहेत. तरी माझं या सरकारला, झोपीचं सोंग घेऊन झोपलेल्या सरकारला एकच सांगणं आहे की तुम्ही आता धनगर समाजाला आरक्षण द्या, नाहीतर तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. ही धनगर समाजाने आता ठाण मांडलेलं आहे आणि ही निश्चित होणार म्हणजे होणार. ही आता चिंगारी पिटली, 1 तारखेला तुम्हाला निश्चितच भडका झालेला दिसणार आहे. एवढं बोलून मी माझं भाषण थांबितो.
सर्व मल्हार मावळ्यांना माझा मानाचा जय मल्हार. आज सोनारी येथे धरणं आंदोलन माननीय भूमपरांडा वाशीचे आमदार साहेब यांच्या दारामध्ये करण्याचे धनगर समाजाने का ठरवलं, तर त्याचं कारण एक आहे की STचं आरक्षण आळीपाळीनी काँग्रेस आणि भाजप त्यांना राष्ट्रवादीच्या सरकारने खेळवत ठेवलेला जो प्रश्न आहे, त्या प्रश्न गंभीर असल्यामुळं आमचे बांधव, माझे सहकारी दीपक भाऊ बोराडे आज 13 दिवस झालं जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकारने त्यांची कसल्याच प्रकारची दखल घेतली नाही. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्व आमदार खासदारांच्या दारामध्ये धरणं आंदोलन करण्याचं धनगर समाजाने ठरवलंय आणि त्यामुळं आम्ही सोनारी येथे आज धरणं आंदोलन करत आहेत. तरी त्याच्या माध्यमातून मला एकच संदेश द्यायचा आहे आमदार साहेबांना की लवकरात लवकर धनगर समाजाला ST आरक्षणासाठी पाठिंबा द्या, नसेल तर तुम्हाला धनगर समाजाच्या मतदानाची गरज नाही असं समजू आम्ही, कारण की ह्या इलेक्शनमध्ये तुम्हाला धनगर समाजाने भरभरून दिलंय आणि त्याच्यामुळे तुम्ही आमदार साहेब आहेत. नसेल तुम्हाला पाठिंबा द्यायचा तर त्याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये भोगावं लागत्यान. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्या, धनगर ST आरक्षणाला. नसल तर 1 तारखेला ह्याचे तीव्र आंदोलन होईल आणि त्याचे पडसाद ह्या सरकारला भोगावं लागतील, कारण की संविधानिक पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे आणि सरकारला ह्याची जाग जर येत नसेल तर त्याचे परिणाम येणाऱ्या 1 तारखेला निश्चित पाहायला मिळतील. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय मल्हार.
जय मल्हार. 1 तारखेला.